देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस भाग पंधरामध्ये निवडणूक आयोग आहे. निवडणूक आयुक्त यांचा कार्यकाल हा सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष एवढा असतो. जो आधी संपेल तो असतो. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन हे होते. पहिल्या महिला निवडणूक आयुक्त म्हणून व्ही एस रमादेवी ह्या होत्या. केंद्रीय निवडणूक आयुक्त भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची निवड झाली आहे. भारताचे सव्वीसावे निवडणूक आयुक्त आहेत ते. राजीव कुमार यांच्या जागी त्यांची निवड झाली आहे. एकोणीसशे चौसष्टमध्ये उत्तर प्रदेशातील आग्रा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. I I T Kanpur येथे त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. केरळ केडरचे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे निवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत ते. संरक्षण उत्पादन विभागाच्या सहसचिवपदी दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीत होते. गृह विभागाच्या काश्मीर विभागाचे सहसचिव ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये होते. मार्च दोन हजार चोवीसपासून भारताचे इतर निवडणूक आयुक्त म्हणून कार्यरत होते. कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात व राम मंदिर निर्माण यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील समितीत केंद्रीय कायदामंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्यासह विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा समावेश होता.